स्वागत आहे सर्वांचं. तर आज बघा आपण शिल्लक राहिलेल्या भाताचे थालीपीठ बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, थालीपीठ कसे बनवायचे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओ आवडला तर लाईकही करा आणि कमेंटही करा. तर चला आपण साहित्य बघून घेऊ आधी. तर इथे बघा हा साधारण छोट्या वाटीने दोन वाटी एवढा भात आहे. त्यासाठी मी घेतले आहे इथे ही पत्तागोबी घेतली आहे. अगदी बारीक अशी किसून घेऊ शकता किंवा बारीक चिरून घेऊ शकता. अर्ध लिंबू लागेल. हे वाटण करून घेतलं आहे मी, म्हणजे यामध्ये आहे जिरं, हिरवी मिरची, लसूण आणि आलं. तर हे असं भरड करून घेतलं आहे. टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, कांदा, कोथिंबीर लागेल. इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हे गव्हाचं पीठ, बेसन पीठ घेतलं आहे. तुम्ही अजून याच्यामध्ये मैदाही ॲड करू शकता. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे जे भात आहे तो या मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे, म्हणजे हे पीठ वगैरे मसाले मिक्स करायला सोपं जातं. नेहमी आपण फोडणीचा भात बनवतो, तर एखाद्या वेळेस असे हे थालीपीठ बनवायला काही हरकत नाही आणि छान मुलांच्या टिफिनलाही देऊ शकतो आपण किंवा नाश्त्यालाही खाऊ शकतो. इतके चविष्ट आणि शिवाय पौष्टिक आहेत. तर आता या भातामध्ये मी टाकून घेते हा बारीक चिरलेला पत्तागोबी. तुम्ही भाज्यासुद्धा अजून ॲड करू शकता, जसं की गाजर, फ्लावर, बटाटाही टाकू शकता किसून. तर आता हे जे आपण मिरची, आलं आणि लसणाचं भरड बनवून घेतली आहे ती टाकून घ्यायची. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथे साधारण तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. बारीक चिरलेला एक कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, भरपूर असा कोथिंबीर टाकायचा आहे. यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचं. आता यामध्ये आपण पीठ ॲड करून घेणार आहोत. सर्वात आधी हे तांदळाचं पीठ, छोट्या चम्मचने दोन चम्मच एवढं तांदळाचं पीठ घेतलं आहे, तेवढंच बेसन पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी कणिक घ्यायची आहे.
यामध्ये आता काही सुके मसाले टाकून घेऊ. हळद पाव चम्मच, हिरवी मिरची टाकली आहे तर पाव चम्मच मी लाल तिखट टाकत आहे, छान चव येते. भाजलेल्या जिऱ्याची पूड, धन्याची पूड, एवढं आपण धने आणि जिरा समप्रमाणात घेतलं आहे. थोडासा हा गरम मसाला टाकायचा. गरम मसाल्याऐवजी तुम्ही पावभाजी मसाला किंवा मॅगी मसालाही घेऊ शकता. आता हे हाताने छान असं एकजीव करून घ्यायचं, सर्व असं मिक्स करून घ्यायचं आणि वाटलं तर थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे ह्याचा गोळा तयार होतो. छान एकजीव झाल्याच्या नंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ मी भात शिजवता वेळेस सुद्धा टाकलं होतं, तर थोडं अंदाजानेच मीठ टाका. परत मिक्स करून घ्या. थोडंसं, अगदी थोडंसंच पाणी टाकायचं आहे. पाणी एवढं टाकायचं की आपल्याला thalipith थापता येतील तव्यावरती. तर बघा, ह्या अशा पद्धतीचं पीठ पीठ किंवा भाताचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण ह्याचे लगेचच thalipith बनवून घेणार आहोत. तव्यावरती तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तेल तव्याला लावून घ्यायचं आहे आणि पाण्याच्या हाताने आपण हे thalipith टाकणार आहोत. तर एक साधारण एवढा या पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि पाण्याच्या हातानेच हे थापून थापून घ्यायचं आहे. जास्त जाड नाही आणि जास्त पातळ पण नाही करायचं, मीडियम साईजचं हे. तर हे अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. मधात आपण एक छिद्र पाडलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि हे खालच्या बाजूने छान खरपूस भाजल्याच्या नंतर आपण दुसऱ्या बाजूने पण भाजून घेणार आहोत. आता हे पलटून घ्यायचं आहे.
थोडं थोडं तेल टाकायचं साईडने आणि छान खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा, मस्त असं खरपूस भाजलं आहे हे थालीपीठ. आपण ते काढून घेऊ. अशाच पद्धतीने मी हे बाकीचे सुद्धा बनवून घेते. तर बघा, आपले हे भाताचे थालीपीठ तयार झाले आहेत. हे तुम्ही असेही खाऊ शकता किंवा मग हिरवी चटणी टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता, लोणच्यासोबतही खाऊ शकता. तर झटपट चविष्ट पौष्टिक असे हे भाताचे थालीपीठ तयार आहेत. कसे झाले कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा आणि साध्या सोप्या रेसिपीसह.